आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
ईच्छा भगवंताची परिवार आयोजित अजित दादा चषक निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. स्पर्धेमध्ये 700 पुरुष तर 200 महिला खेळाडूंचा सहभाग.
हा अत्यंत मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आमचा मोची समाज या ठिकाणी गेल्या 150-200 वर्षापासून राहतो आणि या प्रभागामध्ये, या मतदारसंघामध्ये यापूर्वीचे आमदार होऊन गेले, परंतु या समाजाकडे आतापर्यंत कोणी लक्ष दिले नव्हतं. परंतु सन्माननीय किसनदादा जाधव या साहेबांनी आपल्या नगरसेवकाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणून या ठिकाणी आपण सभामंडप या ठिकाणी बांधलं. त्याबद्दल मी नवीन जांभेर तरुण मंडळ आणि समस्त सोलापूर शहर जिल्हा जांबमुनी मोची समाज संघटनेच्या वतीनं सन्माननीय नगरसेवक किसनदादा जाधव यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो, आर्थिक शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की तुम्ही ज्या पद्धतीनं या ठिकाणी या विभागामध्ये सोलापूर शहरासाठी या ठिकाणी आपण काम करत आहात, त्यामुळे भविष्यामध्ये देखील या प्रभागात.